हॅलो गाईज, चला आज थोडी घाई होती. मुलाला माझ्या भेंडी फार आवडती, म्हणून साध्या सोप्या पद्धतीने मी भेंडी करायला घेतली. भेंडी थोडीशी परतून घेतली. अगदी साध्या सोप्या पद्धतीची भेंडी आहे हे. बघू शकता तुम्ही, मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. तुम्हाला लागतं एवढं आवश्यक, तुम्हाला गरजेनुसार टाकू शकता तुम्ही. मस्त अशी परतून झालेली भेंडी. 2 ते 3 मिनटं परतायची हो, जास्त वेळ नाही परतायची.
साध्या पद्धतीची भाजी आहे.
परत थोडंसं तेल टाका, तुम्हाला लागेल एवढं टाका. मी थोडंसं टाकते, माझ्या पद्धतीने मी करते. जास्तीची आवड असते ना हो. आपलं काय, आमच्या घरी कसंही चालतंय, आम्ही कसंही साध्या पद्धतीचं मीडियम पद्धतीचं खातोय. आमच्या मुलाला फार पसंत आहे भेंडी, म्हणून त्याच्यासाठी खास स्पेशल भेंडी आहे. तेल टाकलेलं आहे, जिरी मोहरी टाकलेली थोडीशी, हिरव्या मिरच्याचं वाटण आहे, थोडं मोठसरच घेतलेलं आहे मिक्सरवर काढून. छान असं परतून घ्यायचं थोडंसं, 2 मिनटं चांगलं परतून परत
माझ्या पद्धतीने करत आहे. तुम्ही टमाटे वापरू शकता किंवा न वापरू शकता.
मी थोडेसे टमाटे टाकत आहे.
टमाटे पटकन घालते, वापरते मी, कारण आवडते मला.
जशी त्याची पद्धत, तुम्ही टमाटे टाकते कोणी नाही टाकत, मी टाकते आपल्या सगळ्या भाज्यांना टमाटे वापरते मी. बघू शकता तुम्ही, लाल चांगला असा कलर आलेला आहे. थोडीशी हळद टाकू शकता. हळदीने छान दिसते, कलर येते मग भेंडी टेस्ट पण लागते. काही परतून घेतलेली भेंडी मी मध्ये टाकत आहे. चांगलं परतून घ्या.
मी अगोदर हिरव्या मिरचीत मीठ टाकलेलं आहे, मीठ टाकायची काही गरज नाही. चिरलेली कोथिंबीर,
चिरलेली कोथिंबीर थोडीशी टाकायची वरतून. 5 मिनिटं झाकून ठेवा, 5 मिनिटं.
2-3 मिनिटं झाकून ठेवा, म्हणजे पटकीन होईल. आपली मस्त अशी भेंडी वाफलेली आहे.
मस्त अशी भेंडी वाफलेली आहे.
थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकूया.
थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाका.